श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत व तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर तुळसी माता आणि श्रीहरी विष्णूंच्या विवाहाची कथा आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तुलसी विवाहाची कथा ऐकल्यामुळे जीवनातील दुःख दारिद्र्य दूर होतात, जीवनातील सर्व व्यथा दूर होतात. प्राचीन काळी एक ऋषी होते ज्यांचं नाव साबीर. त्यांनी घोर तपश्चर्या करून महालक्ष्मी मातेस प्रसन्न करून घेतले होते. त्यांच्या तपश्चर्येवरती माता लक्ष्मी प्रसन्न होऊन मातेने प्रकट होऊन त्यांना वर मागण्यास सांगितला. माता म्हणाली, जो वर मागायचा असेल तो मागा, तुला जितकं धन वैभव पाहिजे तितकं माग, मी तुला देईल. साक्षात माता लक्ष्मीला आपल्यासमोर पाहून मुनिवर खूप आनंदी झाले आणि त्यांनी मात्र नतमस्तक होऊन नमस्कार केला. ते मातेस म्हणाले, माते मला धनवान बनायचे नाही, माझ्या घरी संतान नाही, त्यामुळे तुम्ही माझ्या घरी यावे. त्यांचे हे बोलणे ऐकून माता लक्ष्मी प्रसन्न झाली. माता म्हणाली, तुझ्या जागी जर दुसरा कोणी असता तर मी धनधान्याची देवी म्हणून माझ्याकडून खूप काही मागून घेतलं असतं, पण तू मात्र असं काही केलं नाही. या सर्व गोष्टींचा त्याग करून मला तुझ्या घरी येण्यास आमंत्रित करीत आहेस. मी तुझ्या घरी तुलसी मातेच्या रूपात नक्कीच येईल, पण मी माझ्या पती श्री विष्णूपासून वेगळी राहू शकत नाही, त्यामुळे तेही माझ्यासोबत राहतील, असे सांगून माता अंतर्धान पावली. त्यानंतर तुळशीच्या रूपात ती साबीर ऋषीच्या घरी आली. त्यांच्या घरी कन्यारत्न झाले म्हणून सर्वांना आनंद झाला. ती मुलगी जशी जशी मोठी होऊ लागली तशी तशी ती खूप सुंदर दिसू लागली, पण तिचं मन मात्र विष्णूजींच्या ध्यानी लागलं होतं. ती म्हणून मन विष्णूजींना प्रार्थना करत होती की या जन्मी देखील तुम्हीच मला वरावे. तेव्हा विष्णूजींना मिळवण्यासाठी ती घोर तपश्चर्या करू लागली. नंतर तिची तपश्चर्या पाहून ब्रह्मदेव तिच्यावर प्रसन्न झाले. ब्रह्मदेव तिला म्हणाले, कन्ये, तुला जो वर हवा आहे तो तू मला माग. तेव्हा ती कन्या म्हणाली की मला असा वर द्या की श्री विष्णूंच्या पायाशी मला स्थान मिळेल. त्यामुळे ब्रह्मदेव म्हणाले की हे वरदान देणे शक्य नाही, पण श्री विष्णूंचा अंश असलेला एक राक्षस शंखचूर जो दानवकुळात जन्माला आलेला आहे, ज्याच्यामध्ये भगवान विष्णूंचे अंश आहे, त्याने दानवकुळामध्ये जन्म घेतलेला आहे, पण तो खूप सुशील आहे व त्याच्या अर्धांगिनी बनल्यावरती तुझं भाग्य उजळेल.
असं ब्रह्मदेव सांगतात. अजाणतेपणे त्यांच्याकडून मागच्या जन्मी पाप झालं होतं, त्यामुळे त्यांचा जन्म यावेळेस दानव कुळात झालेला आहे. त्याला मागच्या जन्मी हा वर मिळाला होता की पुढच्या जन्मी तो वृंदासोबत लग्न करशील आणि तिच्या पुण्यामुळेच तुझा उद्धार होईल. ते सारं ऐकल्यावर वृंदा शंखचूरसोबत लग्नासाठी तयार झाली. वृंदासारखी पतिव्रता सुंदर अशी पत्नी मिळाल्यावर ती शंखचूर आनंदित झाला. त्याने आपल्या राज्याचा विस्तार करायला सुरुवात केली. सर्व देवतांना देखील त्याने स्वर्गाचे राज्य देखील त्याने हिसकावून घेतले. त्यामुळे सर्व देवी देवतांना मिळून ब्रह्मदेवाकडे गेले. त्यांनी ब्रह्मदेवास विचारले की शंखचूराकडून आता आम्ही राज्य कसं घ्यावं? तेव्हा ब्रह्मदेवाने सांगितलं की त्यांची पत्नी वृंदा ही पतिव्रता आहे. तिच्या पावित्र्याच्या जोरावरती तो यशाच्या शिखरावरती चढत आहे. जर त्यांच्या पत्नीचे पावित्र्य भंग झालं तरच त्याला हरवणं शक्य आहे. तेव्हा यातून मार्ग काढण्यासाठी सर्वजण महादेवाच्या चरणी जातात. त्यांना सर्व वृत्तांत सांगतात. तेव्हा महादेव म्हणतात की मी जाऊन त्याला समजावतो आणि स्वर्गात सिंहासन पुन्हा पुन्हा मिळवतो. त्याप्रमाणे महादेव शंखचूरला भेटण्यासाठी येतात. ते त्याला समजावून सांगतात की तू स्वर्गाचे सिंहासन परत कर. पण शंखचूर तेव्हा सांगतो की मी हे सिंहासन युद्ध करून जिंकलेले आहे. जर कुणी माझ्यासोबत युद्धामध्ये जिंकलात तर हे सिंहासन घेऊ शकता. तेव्हा महादेवानी त्याला समजावून सांगितलं की मी महाकाल आहे, तू माझ्यासोबत युद्ध करशील तर तुझं अपयश निश्चितच आहे, असं महादेव शंखचूराला सांगतात. पण शंखचूर मात्र आपल्या निर्णयावरती ठाम असतो. तेव्हा दोघेही युद्धासाठी सज्ज होतात. महादेवासोबत इतर देवांनीही युद्धासाठी सर्व तयारी केलेली असते, पण हे युद्ध मात्र जिंकणं शक्य दिसत नव्हतं. कारण सर्व देवतांनी आपले सारे अस्त्र शस्त्र वापरले, पण शंखचूर मात्र कशालाही जुमानतच नव्हता. शंखचूर स्वतःला लुप्त झाला होता. त्यामुळे देवतांना हे कळलं नव्हतं की कोणता वार केला, कोणावर केला पाहिजे. शंखचूराच्या या लीला पाहून देवांनाही प्रश्न पडला की अशा प्रकारे शंखचूर हरू शकत नाही. आता यावरती मार्ग म्हणून सर्वजण भगवान विष्णूंच्या चरणी जातात. तेव्हा भगवान विष्णूंनी त्यांना सांगितलं की त्यांची पत्नी पतिव्रता आहे, त्यामुळे त्याचं पुण्य, तिचं पुण्य याच्या कामात येत आहे. त्यामुळे त्याला या युद्धात हरवणं आता अशक्य आहे.
जोपर्यंत त्याच्या पत्नीच्या पावित्र्य भंग होत नाही तोपर्यंत हे युद्ध आपण जिंकणं शक्यच नाही. जर त्यांच्या पत्नीचा पावित्र्य भंग झालं तर तो युद्धामध्ये हरेल आणि तेव्हा आपण त्याच्याकडून स्वर्ग हिसकावून घेऊ. सर्व तेव्हा देवतांनाही श्रीहरी विष्णूंना गळ घातली की तुम्हीच हे काम करू शकता. तेव्हा शंखचूरने सर्वांना वेठीस धरलेलं आहे हे सर्व देवांनी विष्णूंना विनवणी केल्यावरती ते ह्या गोष्टीसाठी तयार होतात. विष्णूंच्या सांगण्याप्रमाणे सर्वजण पुन्हा युद्धासाठी सज्ज झाले. विष्णूंनी मात्र शंखचूराचे रूप धारण केले. शंखचूर बनवून विष्णू महालामध्ये आले. तिथे येऊन वृंदाला आवाज देताच आपल्या पतीचा आवाज आहे ऐकल्यावर वृंदा धावतच येते. तेव्हा विष्णुरूपी शंखाचूर तिला सांगतात की मी सर्व देवतांना हरवून आलो आहे. हे ऐकून वृंदाला खूप आनंद झाला आणि ती विष्णुरूपी शंखचूराला आलिंगन देते. यामुळे विष्णू आपण रचलेल्या कटात यशस्वी होतात. वृंदाला विष्णूची ही चाल लक्षात येत नाही, पण तिकडे मात्र शंखचूराला शक्ती हरवल्यासारखे वाटते, कारण की वृंदाचं या संधीचा फायदा घेऊन महादेव आपलं त्रिशूळ त्याच्या दिशेने फेकतात. तेव्हा जेव्हा शंखचूराचा नाश होतो तेव्हा विष्णू आपल्या मूळ रूपात येतात. कपटाने माझं पावित्र्य भंग केलं म्हणून वृंदाला खूप राग येतो. ती क्रोधाने भगवान विष्णूंना शाप देते. तेव्हा भगवान विष्णू दगड बनतात, कारण तुळशीने दगड बनण्याचा शाप दिलेला असतो. तेव्हा विष्णू शालिग्राम नावाचं दगड बनतात. तेव्हा विष्णू वृंदाला सांगतात की तुला शाप वरदानापेक्षा कमी नाही. तुझ्या आणि शंखचूराच्या उद्धारासाठी मला हे करावं लागलं. तुम्हा दोघांना मला शाप मुक्त करायचं होतं. तुम्ही आता शरीराचा त्याग करून तुळशीच्या रूपात जन्म घेशील आणि माझ्या पूजेत तुळशीचे महत्त्व असेल, असे श्री विष्णू वृंदाला सांगतात. आजपासून मी शाळीग्राम दगड बनेल. माझ्या मुकुटावरती नेहमी तुझे स्थान असेल. मी शाळीग्राम दगड आणि तू त्यावरची तुळस असेल. जे ही तुझ्यासोबत माझं पूजन करतील त्यांची सर्व दुःख दारिद्र्य नष्ट होईल. देवउठणी एकादशीला मी तुझ्यासोबत विवाह करेल. शंखचूराला ही मी आपल्यासोबतच जागा देईल. तुझ्या पतीच्या खड्यांचे चूर्णपासून शंखाची उत्पत्ती होईल. त्या शंखापासून माझी व इतर देवतांची पूजा आराधना केली जाईल. जिथेही हा शंख ध्वनी असेल तिथे मी विराजमान असेल. तो मागच्या जन्मी बद्रीवनात मला मिळवण्यासाठी एका तपश्चर्या केली होती. आता पुढच्या जन्मी नारायण रूपात बद्रीनाथ वनामध्ये स्थापित होईल. तिथे माझी पूजाही फळा फुलांनी न होता तुळशीने होईल. माझ्या मुकुटावरती तू विराजमान होऊन माझ्यापेक्षाही श्रेष्ठ पद प्राप्त होईल. कार्तिक द्वादशीला जोही आपला विवाह करेल त्यांच्या जीवनात कधीही दुःख येणार नाही. तेव्हापासून शाळीग्राम दगडासोबत तुळशीचा विवाह केला जातो. जय जय तुळशी माता. त्यानंतर आता दुसरी कथा आपण बघूयात. त्यासाठी तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. एका गावामध्ये एका घराण्यामध्ये ननंद भावजई राहत होत्या. नंदेचा अजून लग्न झालं नव्हतं. ती तुळशी मातेची नेहमी पूजा करत असे, नियमितपणे रोज दिवा लावत असे, पण तिच्या वहिनीला मात्र हे आवडत नसे. जेव्हाही दोघे ननंद भावजई यामध्ये भांडण होत असत तेव्हा वहिनी तिला म्हणत असे, जेव्हा तुझं लग्न होईल तेव्हा मी तुझ्या लग्नाला आलेल्या सगळ्या वराडाला तुळसच खाऊ घालेल आणि तुला आहेर म्हणून देखील तुळसच देईल, तू तेव्हा बघ. त्या तुळशीची पूजा करत असतेच काही दिवसांनी नंदेचं लग्न ठरले. वहिनीने मात्र म्हटल्याप्रमाणे वऱ्हाडी लोकांसमोर तुळशीची कुंडी ठेवली व फोडली. ज्या तुळशीची ती नणंद पूजा करत होती आणि त्या सर्वांना तुळशीची पाने खाण्यासाठी सांगितले. पण नणंद करत असलेल्या व्रतामुळे त्या फुटलेल्या तुळशीच्या कुंडीच्या जागी तिथे पंचपक्वान आले. सर्व लोकांनी ते पंचपक्वान अगदी आनंदाने पोट भरून खाल्ले. त्यानंतर वहिनीने दागिन्यांच्या स्वरूपात देखील आपल्या नंदेला तुळशीच्या मंजिरा दिल्या होत्या. बघता बघता असा काही चमत्कार झाला आणि सर्व दागिने सोन्या मोत्यांचे झाले. इतकेच नव्हे तर तिने मला कपड्याच्या जागी तुळशीची पाने ठेवून दिली होती, तर ती देखील सुंदर रेशमी कपड्यांमध्ये परिवर्तित झाली. आता जेव्हा ती सासरी पोहोचते तेव्हा सासरच्या लोकांनी तिने आणलेल्या सामानाची खूप स्तुती केली. तिने आणलेल्या सामानाची सर्वत्र चर्चा होऊ लागली. सगळ्या लोकांनी प्रशंसा केली. ही गोष्ट बहिणीच्या वहिनीच्या कानावरती पोचले. तिला खूप आश्चर्य वाटले. तिने विचार केला की नंदेचे कपडे, दागिने सर्वांच्या जागी मी तर तुळशीच्या मंजिरा ठेवल्या होत्या, पण त्याचे मात्र खरोखरच दागिने आणि कपडे बनले. हे सारं पाहून तिला देखील तुळशी मातेचे महात्म्य लक्षात आले. हे पाहून तिला तुळशी मातेचे महात्म्य लक्षात आले आणि तिला एक मुलगी होती. तिने तिच्या मुलीला सांगितले की तू तुळशी मातेची सेवा कर, तुला देखील तुझ्या आत्याप्रमाणे चांगलं फळ मिळेल. ती रोज जबरदस्तीने तिच्या मुलीकडून तुळशी मातेची रोज सेवा करून घेत होती, पण मुलीचं मात्र मन त्या गोष्टीमध्ये लागत नव्हतं. हळूहळू मुलगी लग्न योग्य झाली तेव्हा तिच्या आईने विचार केला, मीही जसं माझ्या नंदेसोबत केलं तसंच आता मी माझ्या मुलीसोबत देखील करते, तर माझ्या मुलीसोबत तसंच घडेल. त्यामुळे हिला देखील वेगवेगळ्या प्रकारचे दागिने मिळतील आणि आलेल्या वऱ्हाडी लोकांना देखील चांगले पंचपक्वान्न मिळतील असं तिला वाटतं. पण माझ्या मुलीला देखील तिच्या सासरी खूप सारा मानसन्मान मिळेल असा विचार करून आपल्या मुलीच्या लग्नात ती सर्व ठिकाणी तुळशीची कुंडी लोकांसमोर आपटते. परंतु त्या आपटलेल्या तुळशीच्या कुंडीपासून पंचपक्वान्न होत नाही. ती माती मातीच राहते आणि पान देखील आपल्या मूळ रूपातच राहतात, त्यातही काहीच बदल होत नाही. वहिनी वऱ्हाडी लोकांना तुळशीची पानं खायला देते हे पाहून सर्व लोक तिच्याबद्दल वाईट बोलू लागतात. वहिनीने लोभामुळे आपल्या मुलीला देखील आहेरामध्ये तुळशीच्या मंजिरा दिल्या होत्या. तेव्हा मुलगी सासरी पोहोचली तर हे सारं पाहून तिच्या सासरची मंडळी तिच्यावरती रागवली. अगोदर त्या वहिनीने रागामुळे कधीही आपल्या नंदेला माहेरी बोलवले नाही. एक दिवस तिच्या भावाने विचार केला की माझी पत्नी तर माझ्या बहिणीस कधीही माहेरी बोलवत नाही, तेव्हा आम्ही जाऊन तिला घेऊन येतो आणि तिला भेटून येतो. त्यांना ही गोष्ट आपल्या पत्नीला सांगितली आणि म्हणाला की मी माझ्या बहिणीला इतक्या वर्षानंतर भेटायला जात आहे, तर तिला काही भेटवस्तू घेऊन गेलं पाहिजे. तेव्हा त्याच्या पत्नीने एका पिशवीत ज्वारी भरून दिली. ही पाहिल्यावर तो भाऊ म्हणाला, खूप दुःखी झाला. तो विचार करत होता की कोणता भाऊ आपल्या बहिणीच्या घरी ज्वारी घेऊन जातो, हा विचार करत होता.
एका गोशाळेजवळ पोहोचला. त्याने आपल्या हातातील ज्वारीची पिशवी एका गायीसमोर पलटी मारली. तेव्हा तिथे जवळच उभ्या असलेल्या एका बाई म्हणाली, अरे तू गायीसमोर हिरे मोती आणि सोने टाकत आहेस. हिला खाण्यासाठी गवत द्यावं, चारा द्यावा लागतो. तेव्हा त्याने आश्चर्यानं पाहिलं तर खरोखरच तिथे हिरे मोती आणि सोने होते. तेव्हा आनंदाने ते सारं घेतलं आणि तो आपल्या बहिणीच्या घरी गेला. खूप वर्षांनी बहीण भाऊ एकमेकांना बघत होते आणि ते आनंदी झाले. तेव्हा बहिणीने तुळशी मातेला मनापासून प्रार्थना केली की मी माझ्या वहिनीला सद्बुद्धी प्राप्त होऊ दे आणि तुझी कृपा त्यांच्या घरावरती देखील राहू दे, त्यांचं घर देखील सुख समृद्धी आणि धनधान्यानं भरू दे. आणि खरोखरच काही दिवसातच तिच्या वहिनीचे मन सद्बुद्धीवर चालू लागलं. ती नंदेला खूप मान सन्मान देऊ लागली. वहिनीने देखील मनापासून तुळशी मातेची सेवा केली. तेव्हापासून त्यांच्या घरामध्ये सुख समृद्धी आणि धान्याचे भांडार भरले. घरातील दुःख दारिद्र्य नाहीशी झाले. सर्वजण सुखाने राहू लागले. तर अशा आहे तुळशी मातेच्या पूजेचा महिमा. तुळशी मातेची पूजा केल्याने घरामध्ये सुख समृद्धी आणि शांती येते, तसेच आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा संचारते. तुळशी माते आपल्या घरावर येणारं प्रत्येक संकट हरते किंवा आपल्याला येणाऱ्या संकटाची चाहूल करून देत असते. त्यामुळे प्रत्येकाच्या घरी तुळशीचे झाड नक्कीच असायला हवे आणि दररोज घरातील स्त्रियांनी तुळशीच्या झाडाची पूजा अवश्य करावी. तुळशीला जल देखील अर्पण करावे व मनोभावे तुळशीची पूजा केल्याने महिलांना अखंड सौभाग्याची प्राप्ती होते. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुळशी माता आणि श्रीहरी विष्णूंच्या विवाहाची कथा आणि तुलसी पूजनाचे महात्म्य याबद्दल सविस्तररित्या जाणून घेतलेले आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्कीच कळवा. चॅनलला नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.